आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्वामींची विधिवत पूजा कशी करावी हे जाणून घेणार आहोत. पूजा करताना नेमके कोणते नियम, कोणती सामुग्री आणि कोणते मंत्र वापरायचे हे सर्व मी तुम्हाला शांतपणे आणि सोप्या भाषेत सांगणार आहे.
चला तर सुरुवात करूया. पूजेची तयारी.
सर्वप्रथम घरात स्वच्छ जागा निवडा. स्वतः अंघोळ करून किंवा किमान स्वच्छ कपडे घालून बसा. पूजा थाळीत खालील साहित्य ठेवा: फुलं, कुंकू, अक्षता, गंध, दिवा व तेल, तूप, अगरबत्ती, पाणी, ताम्हण, नैवेद्य. स्वामींचा फोटो किंवा मूर्ती स्वच्छ कापडावर ठेवून समोर बसा. दीपप्रज्वलन. सर्वप्रथम दिवा लावा. मन शांत ठेवून प्रार्थना करा. श्री स्वामीसमर्थ, माझी पूजा स्वीकार करा. स्वामींची शुद्धी व आवाहन. ताम्हणातील पाणी हातात घ्या आणि हलके शिंपडा, शुद्धीचा संकेत. मनात म्हणा, औं ह्रीं श्री स्वामी समर्थाय नमः. स्वामींना माझ्या घरी, माझ्या पूजास्थानी उपस्थित मानून मी ही पूजा सुरू करीत आहे.
पंचोपचार पूजा.
आता आपण स्वामींच्या पंचोपचार पूजेची विधी पाहू.
गंध अर्पण. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. गंध लावा. अक्षता अर्पण. अक्षतानी समर्पयामि. अक्षता अर्पण करा. पुष्प अर्पण. पुष्पाणि समर्पयामि. प्रत्येक फुल अर्पण करत नाव जपा. जय जय स्वामीसमर्थ. धूपदीप अर्पण. अगरबत्ती दाखवा आणि म्हणा, धूपं समर्पयामि. दिवा दाखवून म्हणा, दीपं दर्शयामि. नैवेद्य अर्पण. गोड नैवेद्य अर्पण करा. प्रार्थना. नैवेद्यम निवेदयामि. कृपादृष्टी ठेवा.
स्वामींचा मुख्य मंत्र जप. काही क्षण ध्यानधारणा करा आणि मंत्र जपा.
मुख्य मंत्र ओम श्री स्वामी समर्थाय नमः. एघारा, एक्काईस किंवा तीस वेळा म्हणा.
इच्छा असल्यास तुम्ही स्वामीसमर्थ आरती किंवा स्वामीसमर्थ तारक मंत्र देखील म्हणू शकता.
आरती.
दिवा घेऊन स्वामींची आरती म्हणा. जय जय स्वामीसमर्थ, जय जय स्वामीसमर्थ. आरती तुम्हाला माहीत असेल ती म्हणा. शेवटची प्रार्थना. हात जोडून म्हणा, श्री स्वामीसमर्थ, माझी ही अल्पपूजा स्वीकारावी. घरात, मनात आणि कार्यात कृपा व संरक्षण ठेवावे. ही होती स्वामींची विधिवत पूजा करण्याची संपूर्ण पद्धत. जय जय स्वामीसमर्थ.